Parbhani जिल्ह्यातील जिंतूर शहरातील जिंतूर काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट माधव दाभाडे यांच्या वतीने जिंतूर पोलीस प्रशासनाला आत्ताच एक नेमकं निवेदन देण्यात आलेलं आहे. याबाबत त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
मध्ये जर आपण बघितलं तर मागच्या या एक दोन महिन्यापासून सतत घरफोडीच्या घटना, चोरीच्या घटना मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे क्राईम सुद्धा, गुन्हे सुद्धा जिंतूर अ, तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढत आहेत. त्या संबंधी नागरिकांच्या सुरक्षेच्या बाबतीत आम्ही एक असं निवेदन दिलंय की बाबा एकतर नागरिकांना सुरक्षा तुम्ही पुरवा, नसता त्यांना हत्यार अ, वापराची परवानगी तरी द्या. कारण जर आपण बघितलं तर सीसीटीव्ही फुटेज व्हायरल झालेला आहे. चोरटे हातामध्ये अ, कोयते, कुऱ्हाडी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या हत्यारं घेऊन जिंतूरमध्ये अ, टोळक्यांनी फिरत आहेत. अशा प्रकारे जर काही अ, कुणाच्या जीवितास जर काही झालं तर त्याची जबाबदारी कोणी घ्यावी, यासाठी प्रशासनानं तत्परतेनं एक अ, वेगळी आराखडा नेमावा आणि त्याखाली काम करण्यात यावं असे आम्ही एक निवेदन दिलेलं आहे.
जिंतूरमध्ये गेल्या दोन तीन महिन्यापासून जे चोरीचे प्रकरण घडत आहेत, सशस्त्र दरोडेखोर, त्यांना दरोडेखोरच म्हणता येईल, काऊन की ते हातामध्ये कोयता, रॉड, लोखंडी रॉड आणि अ, कुऱ्हाडी घेऊन फिरत आहेत. आज आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की एकतर आमच्या सुरक्षिततेचा प्रश्न तुम्ही सोडवा, नाहीतर आम्हाला ते शस्त्र वापरण्याची परवानगी द्या. इथे पोलीस स्टेशनला आलो असता त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे मुबलक स्टाफ नाही, आमच्याकडे मुबलक कर्मचारी नाही आहे. तर कर्मचारी पुरवण्याचं काम हे एस पी साहेबाचं आहे. आम्ही त्यांनाही याच्यातून या निवेदनातून विनंती करतो की त्यांनी इथं कर्मचारी पुरवावेत. आज सुदैवानं आतापर्यंत एकही जीवितहानी जीवितहानी झाली नाही. मग कुठेतरी एक आमचा एक प्रश्न निर्माण होतो की बाबा प्रशासन जीवितहानी होण्याची वाट बघतंय का, त्यासाठी काही पावले त्यांनी आतापर्यंत उचलली आहे का? आम्ही या ठिकाणी या निवेदनातून फक्त एवढंच सांगू इच्छितो की या पुढे ही अशी कुठलीही चोरीची घटना होऊ नये आणि याच्यासोबत कुठलीही जीवितहानी होऊ नये यासाठी आम्ही सार्वजनिकरित्या आज या ठिकाणी निवेदन देत आहोत.
अनेक घरामध्ये चोरी करण्यापूर्वी या लोकांनी मद्यपान करायचं, त्या ठिकाणी स्वयंपाक करून जेवण करण्याचे देखील कार्यक्रम केले असल्याचं काही चोरी झालेल्या ठिकाणी असलेल्या नागरिकांचं म्हणणं होतं. त्यामुळे एकीकडे या ठिकाणी पोलीस प्रशासन रात्री गस्त घालतो आणि त्यांच्यावरच हे चोरटे पहारे ठेवत असल्याचा देखील संशय व्यक्त केला जात आहे. दुसरीकडे जिंतूर शहराला या ठिकाणी एवढ्या मोठ्या चोर चोरीचे प्रमाण घडलेलं आहे, यातील आतापर्यंत एकही चोरी उघडकीस आलेली नाही. ही एक मोठी शोकांतिका आहे. एकीकडे या ठिकाणी सांगण्यात येतो की पोलीस प्रशासनाची कमतरता असल्याचा पोलीस सूत्राच्या वतीने माहिती मिळत आहे, तर दुसरीकडे जिल्हा प्रशासन एवढ्या मोठ्या या ठिकाणी क्राईम जिंतूर शहराचा वाढत आहे, त्यामुळे या ठिकाणी पोलीस कर्मचारी संख्या वाढत काय नाही असा सवाल जिंतूरकरांच्या वतीने व्यक्त करण्यात येत आहे. ज्या ज्याप्रमाणे जिंतूर शहरातील गल्ली बोळामध्ये चोरटे हे तीक्ष्ण हत्यार घेऊन फिरत आहे, अनेक गल्ल्यामध्ये आपण बघितलं लोक जागरण करत आहे की या गल्लीमध्ये पुन्हा चोरटे येतात का, असा प्रत्येक गल्ली बोळामध्ये आता लोकांमध्ये भीती वातावरण जास्त पसरलेले आहे. त्यामुळे ठिकाणी जिंतूर पोलीस प्रशासनाने या चोरट्यांचा छडा लावून त्यांच्या टोळीचा पर्दाफाश करून जिंतूरकरांच्या या झालेल्या दहशतीचं वातावरण कमी करण्यात यावे, जेणेकरून जिंतूरकरांना निश्वासपणे झोप लागेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.